मिरजेत आम्ही शिवभक्त संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त निघाली भव्य मिरवणूक. शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर यांची उपस्थिती. मिरज शहरात पारंपरिक शिवजयंतीनिमित्त आम्ही शिवभक्त संघटनेकडून मंगळवारी रात्री भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे उद्घाटन करण्यासाठी शिवसेनेचे नेते खासदार श्रीकांत शिंदे हे वेळाने आले, परंतु व्यस्त कार्यक्रमामुळे त्यांना यायला वेळ झाला. तत्पूर्वी मिरज शहराला त्यांनी भेट देऊन आम्ही शिवभक्त संघटनेचे संस्थापक आणि शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेचे राज्य प्रमुख विकास सूर्यवंशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन त्यांनी केले. सोबत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, सांगली जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, शहर जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवकालीन मैदानी खेळ आजच्या पिढीला अवगत होणे गरजेचे असल्याचे सांगत राज्यभर शिवकालीन मैदानी खेळासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तर तेथून पुढे खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेट घेत विचारपूस करून मिरवणुकीच्या दिशेने निघाले. मिरवणूक स्थळी मिरवणुकीत सामील होऊन उपस्थित शिवप्रेमींना मार्गदर्शन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खासदार श्रीकांत शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी असंख्य आणि न भूतो न भविष्यती जनसमुदाय शिवप्रेमी यावेळी उपस्थित होते. मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, शिवशंकर आणि नावेत बसलेले राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानांची भव्य मूर्ती या मिरवणुकीचे भव्य आकर्षण होते. तर मनमोहक आतिषबाजी, डीजे आणि लाईट सिस्टीम या मिरवणुकीत पाहण्यासाठी जनसामान्यांची गर्दी वाढली होती. सदरची मिरवणुकीची सुरुवात मंगळवारी रात्री 7 वाजता करण्यात आली.